तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप दिवसानंतर आपला आज ब्लॉग येत आहे. तर सगळ्यांचं कसं चाललंय? आशा करतो सगळं मस्त चाललं असेल. आणि खूप ठिकठिकाणी भरपूर पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आमच्याकडे खूप सारा असा पाऊस आहे. इकडे प्रज्ञा आमची बनवत आहे चहा, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. प्रज्ञा चहा पहिल्यांदा बनवत आहे. तर चला बघू आपण प्रज्ञा चहा कसा बनवते. बघा, इकडे आहे प्रज्ञा. प्रज्ञाने टाकला इकडे चहा. हे बघा चहा. आणि इकडे आणली दुधाची थैली. हे बघा दुधाची थैली. निर्मल दुधाचा चहा पितो आम्ही, कारण की प्रज्ञाला दुसऱ्या दुधाचा चहा नाही आवडत. ही थैली आणतो आम्ही निर्मलवाली. है ना प्रज्ञा? गुड मॉर्निंग तरी बोल. हे प्रज्ञा लय लाजते आमची बोलायला. तर हे बघा, इकडे प्रज्ञाने ठेवला चहा. तर चला बघू आता प्रज्ञाचा चहा झाल्यावर. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही, नक्कीच मला कमेंट करून सांगा. आमच्याकडे भरपूर पाऊस आहे मित्रांनो. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस आहे, कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. तर हे बघू शकता, इकडं खूप असा पाऊस चालू आहे. आणि तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे, मला नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे यार एवढा पाऊस चालू आहे, बापरे, विचारूच नका. भरपूर असा पाऊस चालू आहे, भरपूर इकडे पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे, कमेंट करून सांगा मला सगळ्यांनी. आणि घरावर झाडं आलेत बघा, घरावर झाडं आले तरी ते कोणी साफ नाही केले. ते खूप मोठे मोठे झाले. ते बोराचं झाड आले, त्या शेंगाचं झाड आले. आणि इकडे पाऊस चालू आहे. आपली मस्तपैकी अशी चूल आहे जिला आपण इकडं आपली अशी चूल आहे. मग व कॅमेऱ्यावर आपल्या काहीतरी अंधक अंधक झालं होतं, त्याच्यामुळे दिसलं नाही. हे बघा, ही सुपड्या याने असं असं केलं ना, खूप फास्ट जाळ असा लागतो तिला. हे बघा, तर तिच्यावर आपण पाणी वगैरे ठेवलेलं आहे, कारण की खूप थंडी वाजते आणि थंडीमध्ये गरम गरम पाणी करायला खूप छान वाटतं. तर बघू शकता, ही चूल अशी आहे आणि पाऊस तर खूप आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही, नक्कीच कमी. खूप सारा असा पाऊस आहे बघा. पावसाचा आवाज येत असेल. रात्री एवढा जोरात पाऊस होता ना की हे सगळं आपलं असं खाली वाकलं हे, कारण की एवढा पाण्याचा प्रेशर येत होता त्याच्यावर. कारण की पाठीमागं दोन तीन घरं आहेत, ते सगळं पाणी इकडं आपल्या बाहेरच येतं आहे. त्याच्यावर भरपूर असं पाणी येत होतं इकडं बाहेर. तर चला बघू प्रज्ञाचा चहा झालाय का. चला बघू आपण प्रज्ञाचा चहा झालाय का. तर आपल्या प्रज्ञाचा चहा झालेला आहे, बघू शकताय. तर चला या चहा प्यायला. तुमची झाली का युट्यूब मंडळी चहा पाणी? सगळ्यांनी कमेंट करून सांगा पटापट पटापट. झाला का प्रज्ञा चहा?
झाला.
हा.
झाला.
बघू शकता, इकडे बसली अर्चना. अर्चना, झाला का चहा?
बनवायली ना.
बघा, आज प्रज्ञाने चहा बनवलाय.
मग काय झालं?
मग तर हे बघा, प्रज्ञा देते आता इकडे सगळ्यांना चहा. बघू शकताय, प्रज्ञाचा झाला आता चहा. प्रज्ञा देते सगळ्यांना चहा. तर या चहा प्यायला. तर तुमच्याकडे पाऊस वगैरे कसा आहे, कमेंट करून सांगा आणि भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा चहा आता इकडे प्रज्ञा सगळ्याला देत आहे. मी कपात चहा पितो बाबा, मला कप घेतलेला आहे प्रज्ञाने. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ए, मला दादा कसं.